या ठिकाणी चावी पडलेले बघा आणि पंच कमिटीमध्ये जमा आहे, कोणाचे असेल तर घेऊन जा. TH ची चावी बघा. गाडी आली बा, बिंजोर शरद चालू आहे, बिंजोरची शरद चालू आहे मैदानामध्ये. आणि आता आलेला शर्यतीमध्ये उजवी साईड. धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली बघा, चेरोबा प्रसन्न मास्टर ग्रुप कर्जत आणि टायगर ग्रुप कर्जतकरांचा जॉयनर पाहिला, जॉयनर सोबत पाहिला नारायण शेठ डामशेकरांचा नंद्या, बिंदोरचे गुलालचा मानकरी, त्यांचं अभिनंदन. सुंदर गाडी पाहिली जॉयनर आणि नंद्याची गाडी. गाडीचा ड्रायव्हर बघा कुणाल ड्रायव्हर आंबेशुगर, पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन.